जयसिंगपूर येथील नांदेडी नाका रोडवरील शाहूनगर रिक्षा स्टॉप चौकामध्ये एका तरुणावर तलवार हल्ला झाला आहे. या हल्ल्याची दृश्ये सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आहेत. आज दुपारी एक वृद्ध महिला आणि हा तरुण एकमेकांसोबत बोलत असताना अचानक दुचाकीवरून तीन तरुण या ठिकाणी आले. तिघापैकी एकाने दुचाकीत लपवलेली तलवार बाहेर काढत अचानकपणे बोलत उभे असणाऱ्या या तरुणावर पाठीमागून वार केला. मात्र वृद्ध महिला वेळीच सावध झाल्यामुळे तलवारीचा वार चुकला. वेळीच स्वतःला सावरत दोघांनीही तलवार हल्ला करणाऱ्यावर दगडफेक केल्यामुळे हल्लेखोर पळून गेले. या घटनेमुळे आजूबाजूचे लोक भयभीत झाले होते. ही सर्व घटना शेजारील सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आहे. मात्र जयसिंगपूर पोलीस स्टेशनमध्ये अद्याप तरी याबाबतचा गुन्हा दाखल झाला नसल्याचे समजते आहे. BPNसाठी जयसिंगपूरहून उमेश माळगे.